ते तिसऱ्यांदा उद्या या देशाच्या पंतप्रधान पदावर भारतीय जनता पक्षाचं सरकार देशामध्ये यावं, माननीय नरेंद्र मोदीजी या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये भारतीय जनता पक्षाचीच ताकद ही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि indapur तालुक्यामध्ये सुद्धा ही निर्माण झाली पाहिजे. या पद्धतीने आपला आजचा हा कार्यकर्त्यांचा, प्रमुख कार्यकर्त्यांचा, या भागातल्या लोकांचा आपण या ठिकाणी मेळावा घेतलेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज नुसत्या निरोपावर आपण आला आणि मला वाटतं आमचे पत्रकार बंधू सुद्धा आज इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, कारण सगळ्यांनाच माहीत झालेली आता ह्या तालुक्याची दिशा आणि तालुक्याची हवा ही आता कोणत्या दिशेने वाहतीये आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण काय भूमिका घ्यायची या संदर्भातली आजची बैठक खऱ्या अर्थानं प्रामुख्याने आपण आयोजित केलेली आहे. विलास बापू म्हणाले, गोष्ट खरी आहे की गेले नऊ वर्ष झालं आपण कुठल्या पदावर नाही. खूप सहन केलं आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, खूप अन्याय आपण सहन केला, खूप गुंडागर्दी आपण सहन केली, घराघरामध्ये इतका त्रास दिला गेला तोही आपण सहन केला आणि हे सगळं सहन करत करत परवा तर मलाच धमकी दिली आणि सांगितलं हर्षवर्धन पाटलांना आम्ही तालुक्यात फिरून येणार नाही. बरं, आता मला फिरून येणार नाही तर मग मतं घ्या. आता मला फिरून देणार नाही म्हणून सांगितलं. म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी या indapur तालुक्यामध्ये पाच हजार लोकांचा संसार उभा केला त्याला फिरून देणार नाही. ज्या नेतृत्वाने ह्या तालुक्यामध्ये तीस हजार विद्यार्थ्यांना शिक्षणाचं दालन उभा केलं त्याला फिरून देणार नाही. ज्या स्वर्गीय भाऊनी या indapur तालुक्याचं नाव देशामध्ये उज्ज्वल केलं त्या विचाराला फिरून देणार नाही आपण. ज्या नेतृत्वाने एम I D C या तालुक्यामध्ये आणली त्याला फिरून देणार नाही. ज्या नेतृत्वाने या बावीस गावाला साडेसहा हजार एकराला उसाला पाणी दिलं त्याला फिरून देणार नाही. ज्यांनी ह्या तालुक्यातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला त्याला फिरून देणार नाही. मग फिरून देणार कोणाला? अ ब कडाला.
जो ठेकेदार आहे त्याला फिरवून देणार, जो कमिशन खातो त्याला फिरवून देणार, ज्यांनी ह्या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार केला त्याला फिरवून देणार, ज्यांनी ह्या तालुक्यामध्ये गुंडाराज केला त्याला फिरवून देणार, ज्यांनी ह्या तालुक्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली त्याला फिरवून देणार. फिरवून देणार कुणाला? ही भाषा या indapur तालुक्याची अंकिता म्हणल्याप्रमाणे ही संस्कृती नाही आपली. ही तरुण पिढी आता पेटून उठलेली आहे, त्यांच्या भावना समजून घ्या. राजकारण, समाजकारण, पद ही काही कोणाला आयुष्याला पूर्ण केलेली नाही आणि म्हणून टीका म्हणून आम्ही बोलत नाही, वस्तुस्थिती म्हणून आम्ही या ठिकाणी बोलतोय. तर अशा प्रकारची भाषा तुम्ही जर वापरणार असाल तर या indapur तालुक्यातला स्वाभिमानी माणूस कदापि अन्याय सहन करणार नाही, हा इशारा मला ह्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या उपस्थितीत द्यायचा आहे. आज मोदी साहेबांनी एक उदाहरण सांगतो. परवा आबा काही अंगणवाडी सेविका मदतनीस माझ्याकडे आल्या, त्यांना परवा सस्पेंड केलं. का सस्पेंड केलं? तर या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमनी सभागृहामध्ये एक योजना आणली, ग्रॅच्युटीची योजना आणली आणि ह्या देशातल्या दहा लाख अंगणवाड्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांना ग्रॅच्युटीची योजना लागू करणारे परवा कॅबिनेटचा निर्णय झाला. त्यांनी बोर्ड लावले, मोदींचा बोर्ड लावला, देवेंद्र फडणवीसचा बोर्ड लावला, त्यांनी निर्मला सीतारामचा बोर्ड लावला, मॅडमचा बोर्ड लावला आणि त्याच्याबरोबर माझाही फोटो लावला. हा बोर्डच का लावला म्हणून त्यांना सस्पेंड केलं. अरे मग तुम्हाला मोदीजींचा बोर्ड चालत नसेल, देवेंद्र फडणवीसचा चेहरा तुम्हाला चालत नसेल, तुम्हाला निर्मला सीताराम मॅडमचा चेहरा तुम्हाला चालत नसेल, तर हा अन्याय या गोरगरीब कष्ट करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या बिचाऱ्यांना आठ आणि दहा हजार रुपये मिळतात, त्यांच्या संसार प्रपंचामध्ये तुम्ही माती कालवणार असाल तर संत सावता माळींच्या प्रतिमेसमोर मी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की या indapur तालुक्याला आपल्या आशीर्वादानं या अन्यायामधून मुक्तता मिळावी ही मागणी केली तर मला वाटतं ती चुकीची ठरणार नाही. आणि म्हणून आपल्याला हा विचार मित्रांनो प्रामुख्याने करण्याची आवश्यकता आहे. आज देशामध्ये मोदींचं नेतृत्व तुमचेच नेते सांगतात, आम्ही मोदींचं काम बघून आलो. तुमचेच नेते सांगतात की मोदींसारखा विश्वव्यापी नेता नाहीये आणि तुमचेच नेते सांगतात की विकासाचा विचार करून आम्ही तुमच्या बरोबर आलो. आणि मग त्यांचा फोटो लावलेला एखाद्या अंगणवाडी सेविकाच्या बिचारी दोन हजार रुपये खर्च करून जर एखादा पोस्टर लावला असेल आणि त्याच्यावर तुमचं नाव नाही, त्याच्यावर तुमचा फोटो नाही, म्हणून जर तुम्ही त्यांच्या अन्नामध्ये माती कालवत असाल तर हे पाप तुम्ही कुठं फेडणार आहे? हा जाहीर सवाल मला या निमगावच्या निमित्तानं त्यांना या ठिकाणी करायचा आहे.
आज या देशामध्ये ब्याऐंशी कोटी लोकांना मोदी साहेबांनी मोफत धान्य द्यायचा निर्णय घेतला. काल यवतमाळला मोदी साहेब आले, एक क्लिक बटन दाबलं, एकवीस हजार कोटी रुपये शेतकरी सन्मान योजनेमध्ये त्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. डायरेक्ट डीबीटी ज्याला म्हणतो आपण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सांगतो तुम्हाला, एक रुपयाचं कमिशन नाही. परवा आम्ही दिल्लीला होतो एका कार्यक्रमाला, आपल्या तालुक्यातले काही सोसायटीचे चेअरमन मला भेटले, नलवडे दिनकर तुमच्याच गावातला मला दिल्लीमध्ये भेटला. त्या कार्यक्रमाला संपल्यानंतर मला फोन केला. त्या कार्यक्रमामध्ये मोदी साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की गेल्या पाच वर्षामध्ये दोन लाख सत्तावन्न हजार कोटी रुपये डायरेक्ट लाभार्थीच्या अकाउंटमध्ये जमा करण्याचं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. शेतकरी सन्मान योजना, राज्याचे सहा हजार रुपये, केंद्राचे सहा हजार रुपये, बारा हजार रुपये आपल्या तालुक्यामध्ये अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. नाना शेंडे, आता आम्हाला यादी आली, पेन ड्राईव्ह आलाय परवा, डायरेक्ट पार्लमेंटरी त्या दिल्लीच्या पार्लमेंटरी ऑफिसमधनं पेन ड्राईव्ह आलाय, मला याला पेन ड्राईव्ह सांगतो, त्याची यादी आम्ही काढणार आहे. आता तुम्ही कार्यकर्त्यांनी ती याद्या घ्यायच्या आणि त्या लाभार्थीच्या घरी जायचं आणि फक्त नमस्कार करायचा, तुझ्या घरात पाच माणसं आहेत, पंचवीस किलो धान्य फुकट मिळालं, भाजपने दिलं बिगर कमिशनचं. आपलं सगळं काम बिगर कमिशनचं आहे चंद्र, बरोबर आहे का नाही? नुरा कुस्ती नाही, सिकंदर पैलवान कुठे आहेत आमचे? ही कार्यक्रम झाल्यावर तोंड हलवायचा कार्यक्रम आहे, काळजी करू नका. तुम्ही वाट बघताय कधी भाषण संपते, मी कधी तिकडे जातो. याबद्दल जर आपण बघितलं तर पाच लाख रुपयाची विम्याचं संरक्षणाची योजना आणली, कुणासाठी आणली? गोरगरीब लोकांसाठी आणली. उज्ज्वला गॅस कनेक्शन योजना कुणाकरता आणली? ती बिचारी महिला घरामध्ये चुलीवरती फुकून फुकून, म्हणजे चूल जर पेटवायची असेल तर शंभर पाकिट सिगरेट वाढल्यानंतर जेवढा धूर छातीमध्ये निर्माण होतो तेवढ्या एक वेळी पाच लोकांचा स्वयंपाक तयार करण्याकरता तो जो धूर येतो चुलीमधला तेवढा त्रास त्या महिलेला होतो आणि ती बिचारी महिला आजारी पडते. त्या गोरगरीब महिलेला सुद्धा उज्ज्वला गॅस योजनेच्या संदर्भातलं काम देण्याचं काम कोणी केलं? भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. एक रुपयामध्ये शेतकऱ्यांच्या करता पीक विमा योजना कोणी आणली? आपल्या सरकारने आणली. या निमगावमध्ये देवगा शंभर कोटीची योजना ही कुणाची योजना आहे? नारळ फोडणाऱ्या पुढारीची नाहीये, कमिशन खाणाऱ्या नेत्यांची नाहीये, सब कॉन्ट्रॅक्टर घेणाऱ्या नेत्यांची नाही, कॉन्ट्रॅक्टरची नाहीये. हे मोदीजींनी केंद्राच्या मधून बहात्तर हजार कोटी रुपये, प्रल्हाद सिंग पटेल त्या खात्याचे मंत्री होते, आता ते मध्य प्रदेशच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये ग्रामीण विकास मंत्री, ते आले होते आपल्याकडे, त्या खात्याचे ते मंत्री होते. केंद्राचे पैसे यामध्ये आले. न तुमच्या ग्रामपंचायतचा हिस्सा आहे, न तुमच्या जिल्हा परिषदेचा हिस्सा आहे, न तुमच्या राज्य सरकारचा हिस्सा आहे. डायरेक्ट पैसे केंद्र सरकारमधून या तालुक्यामध्ये आठशे कोटी रुपयाच्या योजना, त्यात शंभर कोटी निमगाव केतकी, एकशे दहा कोटी उद्धट तावशी, शेळगावची बेचाळीस कोटी, वालचंदनगरची छप्पन कोटी, असे कितीतरी योजना आहेत, मी नावं सांगेल आपल्याला. त्या सगळ्या योजना त्या केंद्राच्या माध्यमातून आल्या. आज दुर्दैव असं आहे, या योजनेच्या संदर्भातली कामाची चौकशीच करावी लागेल आपल्याला. मोदींना भ्रष्टाचार चालत नाही, मोदींना कमिशन चालत नाही, भारतीय जनता पक्षाला भ्रष्टाचार चालत नाही, हे अजून काही लोकांना माहीतच नाही. सावध राहा, ठेकेदारांना माझं आव्हान आहे, कुणी ऐकत असेल माझं भाषण, खुलेआम भाषण करतो मी, मध्ये आधी काय दडपून बोलायची आवश्यकता नाही, स्पष्ट बोलण्याची आवश्यकता आहे. आज या तालुक्याची संस्कृती आपण बिघडवली. स्वर्गीय भाऊंनी या indapur तालुक्याला तळहाताच्या फोडासारखं सांभाळलं, ते संस्कार आमच्यावर घडले. ठीक आहे, चार कामं आमच्याकडून झाली नसतील, पण आम्ही या तालुक्याच्या संस्कृतीला कधी सुरुंग लावून दिला नाही. या तालुक्यामध्ये जाती जातीमध्ये कधी आम्ही तेढ निर्माण होऊ दिली नाही. या तालुक्यामध्ये कधी आम्ही गुंड राज या ठिकाणी येऊ दिला नाही. या तालुक्यामध्ये कधी आम्ही कमिशनचं वातावरण निर्माण केलं नाही. आम्ही सुद्धा पालकमंत्री वीस वीस वर्ष राहिलो. मी कोल्हापूरचा पालकमंत्री दहा वर्ष होतो. माझ्या सैन्य दहा वर्षामध्ये जवळजवळ आठ हजार कोटी रुपयाच्या फाईलवर मी सह्या केल्या. एक कपभर चहामध्ये आम्ही कोणाच्या मिळणार नाही. आज काय चाललंय सोलापूरला? काय आपले नेते मंडळी होते, जाऊन माणूस बोलला की त्याच्यावर खोटी केस. एखादा सरपंच जर म्हणाला आमच्या गावाला विकासाचा निधी द्या, तर तू आमच्या पक्षात प्रवेश कर, मग मी निधी देतो सांगतो. ही काय प्रकार आहे? तुम्ही निवडून आता मी इथं येण्याच्या अगोदर थोडा उशीर पंधरा मिनिटं काय झाला, उकळमाळ्यावरच्या पन्नास महिला मला मगाशी तिथं भेटायला आल्या. पन्नास महिला. काही पत्रकारांनी त्याचं रेकॉर्डिंग पण केलं असेल कदाचित. पन्नास महिला आल्या उकळमाळ्याच्या अंथरुणाच्या निधीचं, त्यांच्याच गावातल्या येते त्या कशा करता आल्या माहिती का? ते म्हणले आमची पंचावन्न कुटुंब आहेत, निधी आलेला आहे, आम्हाला शौचालय बांधून देत नाही. शौचालय, आता शौचालयामध्ये कमिशन मिळणार नसल्यामुळे कदाचित दुर्लक्ष झालं असेल.
किंवा नसल कोणी तिथे मिळालं असं तुम्हाला. मग तुमच्या गावातल्या एखाद्या सामान्य महिलेला जर साधं शौचालय तुम्ही देऊ शकत नसाल तर कशाच्या विकासाच्या गप्पा मारता? आज आम्ही अभिमानानं सांगतो, या indapur तालुक्याचा विकास एक पन्नास वर्षाची दृष्टी डोळ्यासमोर ठेवून आम्ही केला. आज दहा वर्ष झाले मी कुठल्या राजकीय पदावर नाहीये. काल परवा मला राष्ट्रीय अध्यक्षपद मिळालं, एनसीडीसीवर मिळालं. मी अमित शहाचं, मोदी साहेबांचं, फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. हा तालुक्याचा सन्मान आहे, माझा सन्मान नाही, हा तुमचा सन्मान आहे. पण कधी आम्ही घरी बसलो नाही, न आम्ही कधी कुणावर अन्याय केला नाही, न आम्ही कुणाला चुकीचा मार्ग सांगितला नाही, न आम्ही कुणाला कुठल्या एक नया पैशामध्ये आम्ही या ठिकाणी कधी मिळणार नाही. पण आज indapur तालुक्याची ओळखच एक ठेकेदारी तालुका म्हणून दुर्दैवानं ओळख व्हायला लागलेली आहे. बापू परवा एका मंत्र्याला भेटायला मी गेलो मुंबईला, तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. अधिकाऱ्याचं नाव पण सांगणार नाही. मग मी म्हणलं त्या मंत्र्यांना की बाबा इथं या अधिकाऱ्याची बदली होणार आहे, एक चांगला अधिकारी आम्हाला द्या. त्या मंत्र्यांनी मला काय उत्तर द्यावं? म्हणजे हर्षवर्धन पाटील साहेब, तुम्ही आमची इतकी कामं केली, तुम्ही सांगाल ते अधिकारी मी देतो indapurला. म्हणलं तुम्हीच आम्हाला चांगला अधिकारी द्या, पण तो कार्यक्षम अधिकारी पाहिजे. म्हणजे त्यांनी मला हळूच सांगितलं, म्हणले मी अठरा लोकांना फोन केले. किती? अठरा अधिकाऱ्यांना फोन केले की तुम्हाला आम्ही एक्झिक्युटिव्ह पोस्टवर indapurला बदली करतो. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, अठरा जणांनी एका स्वरात सांगितलं, आम्हाला नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्ट द्या, आम्ही हात जोडतो साहेब, पण आम्हाला indapurला काय पोस्टिंग करायला सांगू नका, नाही तर आमचं करिअर बर्बाद होईल म्हणजे सोपं तुम्हाला, त्यापेक्षा साईड पोस्टिंग झालेलं बरं. ही ओळख जर आपल्या तालुक्याची झाली तर तुम्ही तर आता ऑक्टोबरला बदल करणारच आहे, त्याबद्दल शंका नाही. पण बदल झाल्यानंतर दोन वर्ष आपल्याला चंद्र ही घाण काढावं लागेल सगळी सोपं. लागलेल्या वाईट सवया, हे सगळं चाललेलं चुकीचं काम जे आहे आणि ह्याला पाठीशी घालणारे कोण कोण लोक आहेत. मी तर परवा एका ठेकेदाराला सांगितलं, काय ठेकेदार मला भेटायला आले, म्हणले भाऊ तुम्ही इतकी इतकी कामं मंजूर करून आणली काय आहे का? हे म्हणलं तसलं काय बोलू नको, म्हणलं तू चुकीचा दरवाजा ठोठवला काय म्हणलं सांगतो. मी नावं सांगेल तुम्हाला. त्यांना म्हणलं बाबा नीट काम करा, तुमचा व्यवसाय असेल व्यवसाय करा, आमचं काही म्हणणं नाही. एखाद्याचा असतो कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय त्यांनी करावा, कुठलाही व्यवसाय करा, आमचा हरकत नाही. पण व्यवसाय करताना मात्र जे काम आहे ते काम चांगलं करा, नीट काम करा. चुकीचं काम केलं, उद्या जर ही जी इन्क्वायरी लागली, व्हिजिलन्स आलं, क्वालिटी कंट्रोल आलं, सरकारचा पैसा ह्या देवा तुमच्या निमगावला शंभर कोटी काय तुमच्या गावातल्या माणसांनी नाही दिले. हे शंभर कोटी ह्या देशातल्या जनतेनं कर रूपानं जे केंद्रामध्ये पैसे भरले कर रूपानं टॅक्स, त्याच्या शंभर कोटी निमगावला आले. आता पाईपलाईन खाली आहे का वर आहे, मुरुम खाली आहे का वर आहे, साकीट खाली आहे का वर, ही जर कळायला मार्ग नसेल तर मला असं वाटतं हे पाप आहे. पुन्हा निमगावला प्यायला पाणी सुद्धा मिळणार नाही. त्या योजनेचा जी आरच असा आहे की पुन्हा वीस वर्ष पुढं, तीस वर्ष, बरोबर आहे जी आर आहे, मी तर वीस तीस वर्ष जी आर आहे. हे काम जर चुकीचं झालं तर पुन्हा लाला तीस वर्ष तुम्हाला पिण्याच्या पाण्याकरता एक नया दमडा सुद्धा सरकार देऊ शकणार नाही. त्यावेळेची परिस्थिती काय ठेकेदार सांभाळणार आहे? त्यावेळेची परिस्थिती काय कमिशन घेणारा सांभाळणार आहे? त्यावेळेची जबाबदारी कोण घेणार आहे? हे पाप आहे. हे पाप कुठे फेडणार आहे? अहो, पिण्याचं पाणी आहे ते. एखादा विरोधक जरी आला तरी आपण बिचाऱ्याला आपण अर्धा ग्लास पाणी पिऊन त्याला अर्धा ग्लास पाणी प्यायला देऊ आपण. ही आपली संस्कृती आहे. पाण्यामध्ये सुद्धा, डांबरामध्ये सुद्धा, खडीमध्ये सुद्धा, त्या उजनी धरणामध्ये एक कोटीची मासे सोडले पिल्ल.